नमस्कार. <clears throat> प्रमोद, आपण गेल्या आठवड्यामध्ये वर्तमानपत्र, मीडिया, टीव्हीवर, सोशल मीडियावर आपण पाहिलेलं आहे की आपल्या भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश माननीय भूषण गवई सर यांनी ज्यावेळेस शपथ घेतली त्यावेळेस सर्व भारतीयांना, विशेषतः महाराष्ट्रामधल्या लोकांना खूप आनंद झाला. मला तर निश्चितच झाला. आणि ते ज्यावेळेस पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये आले त्यावेळेस महाराष्ट्र सरकारचे मुख्य सचिव आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी त्यांच्या आगमनावेळी, त्यांच्या कार्यक्रमावेळी कोणीही उपस्थित नव्हतं आणि ही बाब त्यांनी बोलून दाखवली. वास्तविक पाहता ह्याच्यावर पडदा पडलेला आहे, मला पुन्हा पुन्हा त्याच्यावर बोलायचं नाही. मात्र एक गोष्ट लक्षात येते की जाती व्यवस्था अजून किती खोलपर्यंत गेलेली आहे आणि ही जाती व्यवस्था जर नष्ट करायची असेल, सरकार कायदे करून काय उपयोग नाही, जनतेनेच पुढं आलं पाहिजे. आणि म्हणून मी जनतेला एक प्रकारचं आव्हान करतो की ह्या जाती धर्म निर्माण कोणी केलेत? माणसांनीच जाती धर्म देव निर्माण केलेला आहे आणि माणसांनाच ह्या जातीची होळी करावं लागणार आहे. आणि म्हणून मी म्हणतो, आंतरराष्ट्रीय, आंतरधर्मीय आणि आंतरजातीय विवाह झाल्याशिवाय ह्या जाती नष्ट होणार नाही. यासाठी तरुणांनी आणि विशेषतः पुरोगामी विचाराच्या लोकांनी ह्याच्यावर जोर ठेवावा. आस्तिक नास्तिक नाही, काय खरं कोण आस्तिक आणि काय नास्तिक आहे? जिथं वास्तविकता आहे, गौतम बुद्ध म्हणतात, जी आस्तिक नाही नास्तिक नाही मी, जे वास्तविकता आहे तिथं मी अगदी खरे. म्हणून आपल्याला काय सत्य आहे आणि काय असत्य आहे हे समजलं पाहिजे. म्हणून जाती व्यवस्था नष्ट करणे, ज्या मानवाने जाती व्यवस्था तयार केलेल्या आहेत त्यांनीच ही जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे आणि आंतरधर्मीय आणि आंतरजातीय विवाहाला प्राधान्य दिलं पाहिजे. एवढेच मी जनतेला आव्हान करतो. त्याशिवाय ह्या जाती नष्ट होणार नाहीत. मी लातूरमध्ये महात्मा गांधी कुष्ठरोग वसाहतीमध्ये गेलो होतो. सोलापूरमधल्या कुष्ठरोग दोनच त्या ठिकाणी वसाहती, त्या ठिकाणी गेलो होतो. आणि त्यांच्या घरी गेल्यानंतर मला असं समजलं की त्या ठिकाणी ब्राह्मणाची मुलगी हिंदूच्या घरात आहे, हिंदूची मुलगी एखाद्या दलिताच्या घरात आहे किंवा दलितांची, तिथं भेदभावच नाही, जातच नाही. अरे कसं काय जात नाही, मला प्रश्न पडला. ते म्हटलं की आम्हाला कुणीच स्वीकारलं नाही आणि म्हणून ज्यांना ज्यांना कुष्ठरोग आहे अशा स्त्री पुरुषांनी त्यांच्या जातीचा आणि धर्माचा विचार केलेला नसून त्यांनी त्यांच्या लग्नाचा विचार केला आणि आता दोन्ही धर्मामधले दोन्ही जातीमधले जे जे सण असतात ते दोन्हीही साजरे करतात. म्हणजे खऱ्या अर्थाने कुष्ठरोग ही एक जात झाली आणि त्यांनी आपली पारंपरिक जी जात आहे ती जात नष्ट केलेली आहे. त्याचं कारण म्हणजे चांगल्या चांगल्या घरातल्या सुद्धा मुली मुलांना त्या लोकांनी कुष्ठरोग झाला म्हणून त्यांना त्यांनी एक प्रकारचं बहिष्कृत केलं आणि म्हणून ह्या कुष्ठरोग्यांच्या लोकांनी ज्यांना ज्यांना हा आजार आहे ते एकत्र आले आणि त्यांनी एक प्रकारची जात विरहित एक समाज निर्माण केला आहे. आणि म्हणून मी म्हणतो की माझ्या दृष्टीने ते आपले पुढचं पाऊल आहे, खऱ्या अर्थाने पुरोगामी आहेत. म्हणून आपल्याला जात नष्ट करण्यासाठी आपल्याला योग्य ते निर्णय घ्यावे लागतील. सरकारने ह्याच्यावर एक स्वतंत्र कमिटी स्थापन करावी, एक अभ्यास करावा आणि काय करता येईल काय नाही. आवाज खेड्यापाड्यातसुद्धा खूप दलित लोकांना, भटक्या लोकांना जवळ केलं जात नाही, दूर लोटलं जातं. कुठल्याही कार्यक्रमामध्ये त्यांना मानपान दिला जात नाही. अरे किती दिवस चालणार आहे? हा, ती काय माणसं नाहीत का? आता कुठंतरी जरा थोडंसं लोक बोलायला लागलेले आहेत आणि म्हणून लोकांना त्यांच्या विरोधामध्ये चीड येत आहे. तर नाही, ते गुलामगिरीतून आता बाहेर पडायला लागलेले आहेत, म्हणजे ते प्रगतिशील आहेत. एवढंच मी या ठिकाणी नमूद करत आहोत. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांना सबस्क्राईब करा, जास्त शेअर करा आणि त्याला तुम्ही लाईक करा. धन्यवाद.